पुण्यात ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य यांना पुण्यभूषण फाऊंडेशन आणि पुणेकरांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार देण्यात आला आहे. यावेळी बोलत होते. सामाजिक क्षेत्रातील अतुलनीय योगदानासाठी ज्येष्ठ समाजवादी नेते खासदार शरद यादव यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलं.
गायीचा आदर आम्ही करू, पण गायीला आई म्हटलं नाही म्हणून या देशात राहायचं नाही हे सांगायचा अधिकार यांना कोणी दिला? या देशात सांप्रदायिक विचार रुजवण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणून आपण जागरूक राहिलो पाहिजे. गायी हा उपयुक्त पशु आहे हे सावरकरांचे विचार आहेत. त्यांची ही भूमिका कोणीही सांगत नाही. त्यांचा फक्त हिंदुत्वाचा विचार पसरविण्यात येतोय. इसिसचा धोका प्रगत देश तसंच आपल्या देशातही आहे आणि यातून हत्या करण्यात येतात. पाऊस पाणी जास्त आहे म्हणून पुरस्काराचं पीक जास्त यायला नको. आत्ताच थोरले बाजीराव यांच्या नावाने पुरस्कार दिला, आता शेवटच्या बाजीराव यांच्या नावाने देऊ नका म्हणजे झालं, असं पवार यांनी सांगितलं.
लागले. कालच मी या ठिकाणी आलो पुण्यामध्ये आणि काल आल्यापासून आजच्या दिवसापर्यंत मला 3 संघटनेचे लोक भेटायला आले. त्यातले 2 कोणाला तरी पुरस्कार द्यायचा त्या कार्यक्रमाच्यासाठी तुम्ही या, आणि आणखीन एक की आणखीन एक आता नवीन पुरस्काराला आम्ही जन्म घालतोय त्या सोहळ्याला तुम्ही या. हे मोठे पुरस्कार वाढायला लागले. कालच्या वर्तमानपत्रामध्ये मी वाचत होतो की थोरले बाजीराव यांचा पुरस्कार या ठिकाणी दिला गेला. ठीक आहे, बाजीरावांच्या नावाने, थोरल्या बाजीरावांच्या नावाने करताय त्याला काही माझी तक्रार नाही, पण उद्या शेवटच्या बाजीरावांच्या नावाने करू नका. किंवा उद्या घाशीराम सावळदास यांच्या नावाने सुद्धा पुरस्कार आला पुण्यामध्ये तर आश्चर्य वाटू नये असं चित्र आता वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून हे पुरस्कारांचं फॅड इथं जरा जास्त व्हायला लागलेलं आहे, ते सीमित ठेवलं पाहिजे, त्याच्यामध्ये महत्त्व राहील. आणि आज पुणेकरांनी आपला म्हणून स्वीकारलेला पुण्यभूषण पुरस्कार हा एकमेव आहे आणि त्यामुळे त्याच्यापुरतं आपण हे जर सीमित ठेवलं आणि थोडंसं पाऊस पाणी ठीक आहे, त्यामुळे पीक चांगलं येतं, पण म्हणून पुरस्काराचं पीक जास्त यायला नको, त्याची काळजी या ठिकाणी घेण्याची गरज.
ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य यांना पुण्यभूषण फाउंडेशन आणि पुणेकरांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला. सामाजिक क्षेत्रातील अतुलनीय योगदानासाठी ज्येष्ठ समाजवादी नेते खासदार शरद यादव यांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात आले. अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार होते. या कार्यक्रमाला निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ माशेलकर, महापौर प्रशांत जगताप, पुण्यभूषण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई उपस्थित होते.
प्रगत.
सुंदर देश. आज त्या टर्कीमध्ये एक दिवस असा जात नाही की त्या ठिकाणी कुठेतरी 50-50 लोक गेले. आजूबाजूच्या देशामध्ये ती चित्र बघतो आपण, अमेरिकेमध्ये बघतोय. आणि ही जी एक सांप्रदायिक विचाराच्या संबंधीचा आग्रह धरणारी आणि त्यासाठी कायदा हातात घेऊन निरपराध लोकांची हत्या करण्याच्या संबंधीचं सत्र आज देशामध्ये, जगामध्ये सुरू आहे आणि त्याची लागण ही आपल्या देशामध्ये सुद्धा ही आहे आणि त्याचा संघर्ष त्याच्या संबंधीचा करायचा विचार आलेला आहे. गाईचा आदर आपण सगळेजण करतो, पण तो आदर त्याला काही मर्यादा असल्या पाहिजेत. मी आज एका मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट वाचलं की गाईला आई म्हणत असेल त्यांनी या देशात राहू नये. मोठी गंमत आहे. आणि गाईचा आम्ही सन्मान करतो, पण आई ही आमचीच आई, आमच्या आईचा आम्ही आधी आदर करू. गाईच्या संबंधीचा आदर करण्याच्या संबंधीची भूमिका मान्य आहे, पण आई म्हणत नसेल त्यांनी या देशात राहायचा अधिकार नाही, हे सांगण्याचा अधिकार ह्यांना कोणी दिला? हे देश काय त्यांच्या कोणाच्या खाजगी मालमत्तेचा आहे का? आज हा विचार प्रशासनात बसूनसुद्धा वाढवण्याच्या संबंधीची काळजी काही लोक घेतात, ही एक प्रकारची चिंताजनक व्यवस्था स्थिती आहे. आणि त्याच होतं गाईचा सन्मान करू, तो उपयुक्त पशु आहे, त्या पशुचा जो लाभ घ्यायचा असेल तो घेऊ. हे सावरकर सांगत होते की सावरकरांनी रत्नागिरीमध्ये गेल्याच्या नंतर सुटून आल्यावर जे मंदिर बांधलं त्या मंदिराचा पुजारी हा दलित समाजातला नेमलेला होता. माझ्या मते ही भूमिका सावरकरांची महत्त्वाची आहे, पण सावरकरांची ही भूमिका सांगण्याचं काम कोणी करत नाही. त्यांच्यातला हिंदुत्ववादाचा विचार हा सांगण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला जातो.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Pune.